नमस्कार, आज आपण एक अस्सल महाराष्ट्रीयन रेसिपी पाहणार आहोत. तर ती खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडीची ती रेसिपी आहे. त्यासाठी आपण 2 वाट्या जे आहे ते बेसन घेतलेलं आहे आणि जवळजवळ 0.75 वाटी मी त्यामध्ये तांदूळ पीठ घातलेलं आहे. त्यानंतर हळद, तिखट, धने पावडर आणि गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत आपण आता हिरवं वाटण टाकले आहे. तर त्या हिरव्या वाटणामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरं वापरलेलं आहे. त्यानंतर आपण त्यात थोडा ओवा घालून घेतलेला आहे आणि पांढरे तीळ घातलेले आहे. त्याचसोबत आपण चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि थोडं आमचूर पावडर आणि त्याचसोबत साखरही घालून घेतलेली आहे. त्याचसोबत बेकिंग पावडर ही अगदी चिमूटभर, 2 चिमूट आपण टाकलेली आहे. त्यानंतर आपण हिंग घातलेला आहे आणि हे जे कोरडे जे साहित्य आहे तर ते आपण आता एकत्र करून घेत आहोत. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि हे जे सगळे पदार्थ आहेत हे सगळे आपण आता हाताने असं एकजीव करणार आहोत. म्हणजे ते सगळं तेल जे आहे ते सगळीकडे पिठाला लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण जी छान स्वच्छ धुवून कोरडी करून कापून घेतलेली कोथिंबीर आहे तर ही संपूर्ण कोथिंबीर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि तीसुद्धा आपण जी कोरडं आहे पीठ त्यामध्ये आधी थोडं मिक्स करून घेणार आहोत, कारण ती कोथिंबीर थोडी ओलसर जर असेल तर ते पाणी त्यामध्ये शोषलं जाईल. आणि त्यानंतर आपण आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालणार आहोत. आणि पाणी घातल्यानंतर आपण याचा जो डो आहे तर तो आपण अगदी सैलसर नाही किंवा जास्त घट्ट नाही असा हा आपल्याला घट्ट असा थोडा गोळा करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण थोडंसं तेल त्याला लावून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या ह्या रेसिपीची एक जी स्टेप आहे तर ती संपलेली आहे. आता त्यानंतर आपली दुसरी स्टेप चालू होणार आहे. तर त्यासाठी आपण एका प्लेटला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जो आपला जो गोळा आहे कोथिंबीरीचा तर हा आपण त्याच्यात छान असा पातळसर असा थापून घेणार आहोत. जवळजवळ 1 इंचपर्यंत आपण तो ठेवणार आहोत. आणि त्यामध्ये आपण थोडंसं खाली तीळ घालून घेतलेलं आहे की जेणेकरून वडी काढल्यानंतर आपल्याला ते वरच्या बाजूला ते मिळतील. आणि आता हे थोडीशी वडी आपण थापून घेतल्यानंतर त्याच्यानंतरसुद्धा आपण त्याच्यावर थोडे तीळ घालणार आहोत. त्यामुळे अगदी छान सुंदर असे ते दिसायला पण छान दिसते आणि चवीला तर सुंदर लागते. आपण आजसुद्धा तीळ त्यामध्ये घातलेले आहेत. यामध्ये आपण चणा डाळ, त्याचसोबत आपण तांदळाचं पीठ आणि त्यासोबत कोथिंबीर आणि तीळ भरपूर प्रमाणात आपण याचा वापर केलेला आहे. त्यामुळे हे अतिशय ही जी रेसिपी आहे खमंग खुसखुशीत तर आहेच, त्यासोबत यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आहेत, फायबर आहेत, व्हिटॅमिन ए आणि सी आहे, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नचा हा उत्तम असा स्रोत आहे. तर आपण पाहू शकता या ठिकाणी की आपली ही जी वडी आपण थापून घेतलेली होती तर ती आपण आता वाफायला ठेवलेली आहे. एका मोठ्या कढईत मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि ते उकळल्यानंतर त्यामध्ये ही वडी आपण झाकून ठेवलेली आहे. आपण याला आता काय करणार आहोत तर सुंदर असं 10 ते 15 मिनिटापर्यंत वाफून घेणार आहोत. ही वडी वाफून झाल्यानंतर आपण ती खाली काढून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर त्याच्या छान अशा चौकोनी आकारामध्ये आपण वड्या कापून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपली ह्या रेसिपीची जी दुसरी स्टेप आहे तर ही संपलेली आहे. आपण ही वडी छान अशी वाफून घेतलेली आहे. इथं ही दुसरी स्टेप कंप्लीट झालेली आहे आणि त्यानंतर तळणे ही त्याची तिसरी स्टेप आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ही जी वडी आहे तर ही ह्या स्टेजलासुद्धा आपण खाऊ शकतो किंवा आपल्याला वाटलं तर आपण शॅलो फ्राय करूनसुद्धा आपण ही खाऊ शकतो. पण या ठिकाणी मी डीप फ्राय केलेली आहे. तर आपण ही वडी आपल्याला आवडत असेल त्याप्रमाणे आपण ती खाऊ शकतो. अतिशय सुंदर चव तिची लागते आणि तळून घेतल्यामुळे अगदी खमंग खुसखुशीत अशी ही वडी तयार होते. अगदी लहान थोरांना सगळ्यांनाच ही वडी अतिशय आवडते. वरून कडक आणि आतून थोडी नरम आणि खुसखुशीत अशी ही वडी तयार होते. तर ही आपण एक तर नाश्त्यासाठी म्हणा किंवा आपण एक जेवणामध्ये साईड डिश म्हणून हिचा आपण वापर करू शकतो. तर अशी माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लगेचच मिळेल. धन्यवाद. असे ब्राऊन रंगावर आपण ही जी वडी आहे तर ही आपण तळून घेतलेली आहे आणि ही वडी आपण टोमॅटो सॉससोबत किंवा दह्याच्या चटणीसोबत किंवा आपण चिंचेची जी गोड आंबट चटणी असते तिच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. संपूर्ण महाराष्ट्राची किंवा विदर्भाची सुद्धा आपल्याला म्हणता येईल ही अशी खास रेसिपी आहे. तर मला सांगा की कोणी कोणी ही रेसिपी याआधी केलेली आहे आणि तुम्हाला ही वडी आवडली किंवा नाही तर हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर ही वडी आपण आधीच वाफवून ठेवली तर आयत्या वेळी आपल्याला ही वडी तळून आपल्याला सर्व करता येते.